इथं उपस्थित सर्वच मान्यवर, सगळ्या पक्षाचे मान्यवर, विशेषतः राजुरी, साकोरी, जाधववाडी आणि या पंचक्रोशीतले आलेले सर्व ग्रामस्थ, तिथले सर्व प्रमुख कारभारी, इथं बाळासाहेब आवटी यांनी जे काही आंदोलन पुकारलं आणि त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी गेल्या 2 दिवसापासून अनेक नेते मंडळी विविध पक्षाचे इथं येऊन गेले आणि आपली सगळ्यांची जी भावना आहे त्याच्यावर एक विचाराने हा औद्योगिक द्रुतगती मार्ग होऊन द्यायचा नाही अशा प्रकारच्या भावना सुद्धा त्यांनी व्यक्त केली. हे आंदोलन जेव्हा पुकारलं त्याचं निवेदन देण्यासाठी बाळासाहेब आणि त्यांचे सर्व सहकारी माझ्याकडे आले होते आणि ते आल्यानंतर याच्या बाबतीत आमची साधक बाधक चर्चा सुद्धा झाली. याच्यावर अनेक गावचे लोक मला भेटले, खासदार साहेबांना भेटले आणि त्यांची जी भावना व्यक्त केली त्याचा ओझरता उल्लेख इथल्या ज्या ज्या व्यक्तींनी भाषण केलं त्यांनी ते केलेलंच आहे. शेवटी आपण शेती करत असताना ह्या ज्या आपल्या जमिनी आहेत त्या आपल्या आज्या पंजा खापर पंजा तेव्हापासून आपल्यापर्यंत येतात. त्याचे मालक आपण नसून आपण विश्वस्त आहोत आणि पुढच्या पिढीकडे आपण ते देणार आहे. आणि जोपर्यंत आमच्या ताब्यात ती जमीन आहे त्याच्यावर हे मातीतून सोनं पिकून जगाचा पोशिंदा म्हणून आपली ओळख आहे आणि आपल्या कुटुंबाचा, आपल्या प्रपंचाचा आपण उदरनिर्वाह करतो. हा फक्त उदरनिर्वाहाचा साधन आहे असं नाही, पण त्या जमिनीशी प्रत्येक शेतकऱ्याचं एक भावनिक नातं असतं. आणि जेव्हा अशी जमीन किंवा असं क्षेत्र एखाद्या विकास कामाच्या साठी ती जाती, त्याचे दुःख आणि वेदना किती असतात हे काही वेगळे सांगायला नको. काही लोक आम्हाला भेटली आणि ते म्हटले की आमचं आता घर जाणार आहे, आमची शेती जाणार आहे, 2-3 दिवस आम्हाला झोपच नाही आली, काही क्षणाला आम्ही आमच्या डोळ्यातून पाणी आणलं आणि त्यानंतर आम्ही आमचं मन निगरगट्ट केलं, घट्ट केलं आणि काही जरी झालं तरी हा महामार्ग इथून होऊन द्यायचा नाही अशी एक भावनिक साथ लोकप्रतिनिधी म्हणून मी असेल, खासदार साहेब असतील, त्यांच्याकडे मागण्याचं काम तुम्ही सर्वजण करत आहात. आम्ही तर तुमचेच प्रतिनिधी आहोत. लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून आपल्याला काय काय करता येईल त्याची जतन, त्याची जपणूक हे लोकप्रतिनिधीचं काम आहे. म्हणून मी आणि आमचे सर्व सर्व सहकारी आजपर्यंत जुन्नर तालुक्याच्या राजकारणातला एक इतिहास राहिलेला आहे की जेव्हा एखादी गोष्ट आपल्या तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून आपल्याला जर पुढे जायचं असेल तर सगळ्याच पक्षाचे नेते मंडळी एकत्र होऊन एका दिशेने जर रेटा लावला तर त्यामध्ये आपण यश प्राप्त केलेलं सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं. पिंपळगाव जोगेचा इथं कालवा झाला, जमिनी सगळ्या ओलिताखाली आल्या, कुकडीचं केटी बंधाऱ्याचं पाणी असेल, कालव्याचं पाणी असेल, या पिंपळगाव जोगेच्या कालव्याला जिथे जिथे आउटलेट्स आहेत तिथं आपण प्रत्येक ओढ्यावर असंख्य पद्धतीने, मग जिल्हा परिषद असेल, कृषी विभाग असेल, जलसंधारण असेल, विविध योजनेतून आपण बंधारे बांधण्यामध्ये यश सुद्धा प्राप्त केलं आणि पूर्ण हा क्षेत्र बागायत झाला. त्याच्याच वरती लागोलाग आता चिलेवाडीच्या पाईपलाईनला सरकारने निधी दिला, त्याचं काम आता कोळवाडीपर्यंत आले. पुढे आपल्याला ते आपला जो हायवे आणि वरचा जो भाग असेल ते ओलिता खाली आणण्यासाठी आपण ते काम करतो. पण हा जो महामार्ग आहे त्याची गरज नसताना सुद्धा अशा पद्धतीने तो जर महामार्ग करणार असतील तर या विकास आम्हाला मान्य नाही. जर भविष्याचा वेध घेऊन असंच तुम्हाला जर महामार्ग करायचा असेल तर त्याच्यातून जे 3-4 सर्वे केलेले आहे, ज्या सर्वेमध्ये बागायती क्षेत्र जाणार नाही अशा प्रकारचा मार्ग तुम्ही का निवडत नाही, अशी जेव्हा लोकांची भावना आली ती भावनाही आम्ही आमच्या वरिष्ठ आणि सरकारच्या प्रती ते कळवण्याचं काम सुद्धा केलेलं आहे. या जुन्नर आणि पंचक्रोशीतल्या सर्व या परिसरामध्ये फार आणे पठारपासून घ्या तर आपल्या आदिवासी भागापर्यंत घ्या, अनेक राज्यकर्त्यांनी लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातूनच पुढे जाण्याची भूमिका घेतली. आजही आम्ही ते घेतोय आणि इथून पुढेही ते घेत राहणार आहे. ही भावना तुमच्या लोकांची जेव्हा ह्या द्रुतगती मार्गाची मला जेव्हा कळाली तेव्हा महाराष्ट्राच्या विधिमंडळात तुमचा एक प्रतिनिधी म्हणून ती भावना तर मांडली, पण ती मांडल्यानंतर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेबांनी मुंबईच्या मंत्रालयामध्ये याची बैठक सुद्धा घेतली. त्या बैठकीमध्ये आंबेगावचे लोकप्रतिनिधी वळसे पाटील, खेडचे लोकप्रतिनिधी दिलीप मोहिते, मी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे मीटिंगमध्ये होतो. MSRDCचे MD सह अनेक विभागाचे प्रमुख त्या मीटिंगमध्ये उपस्थित होते. जी काय आपल्या लोकांची भावना आहे ते मी असेल, वळसे पाटलांनी असेल, मोहिते पाटलांनी असेल, तिथं मांडली आणि त्या मीटिंगमध्ये हा निर्णय झाला की MSRDCने हा जो प्रकल्प हाती घेतलेला आहे जोपर्यंत आमचे लोकप्रतिनिधी किंवा लोकांना त्यांच्या मताप्रमाणे जर काय होणार नसेल तोपर्यंत हा प्रकल्प पूर्ण न्यायचा नाही. आणि हा प्रकल्प त्या मीटिंगच्या नंतर हा तात्पुरता स्थगित करण्यात आलेला आहे. कायमस्वरूपी जरी झाला नसला तरी याच्या सर्वेमधले अजून जे 2-3 पर्याय आहेत त्याच्यावर आता चाचपणी घेण्याचं काम चालू केलेलं आहे. मी परवाच तुम्ही सर्वजण आल्यानंतर MSRDCचे MD Anil Gaikwad यांच्याशी संपर्क साधला, त्यांच्यावर बोललो आणि खरी तर खासदार साहेबांचं ठरलं होतं की मी उद्या येणार आहे, तर तुम्ही आज येणार असं समजल्यानंतर मी बाकीचे माझे प्रोग्राम कॅन्सल करून आज आलो. म्हणजे आपण दोघं जण एकत्रित इथं त्यांच्यावर.